मॅचला होते सुरुवात. S.N.C.C विरुद्ध DJ Mayank super king मध्ये ही मॅच. अंपायरचा green signal. Wish you very all the best both of the team. Mark पहिलाच बॉल, बाईसच्या स्वरूपात एक सिंगल. डिक्लेअर झोन मध्ये बॉल. काल दोन फलंदाजांनी हा विक्रम केला, बॅक टू बॅक दोन चौकार मारण्याचा. पहिला तो मार्क आणि त्यानंतर मिलिंद बाण्याचा बॅटमध्ये देखील आपण चौकार काल पाहिलेले आहेत. कट करायचा होता, विकेट किपरना बॉलला अडवलं. यावेळेस कोणती चूक नाहीये, डॉट बॉलची समाप्ती. पंचांना दुखापत झाली तर 4 धावांची पेनल्टी तुम्हाला दिली जाईल, लक्षात ठेवा. <laughs> पुढे आलाय, रन कंप्लीट होईल का? Yes, definitely. Good, good running, good running and good call also. Call चांगला होता हा. एक रन कंप्लीट, धावसंख्या 2. पूर्वीचं क्रिकेट फार वेगळं होतं, जेव्हा क्रिकेटला इतकं बहुमूल्य स्वरूप प्राप्त नव्हतं, इतकी ग्लोरियसपणा क्रिकेटमध्ये नव्हता. आता लाईव्ह आलाय. काय चेक करायचं? No ball, no ball check करायचा. पंचांना वाटेल तेव्हा वाटेल तो रिव्ह्यू ते घेऊ शकतात. ओके, नो आहे, नो बॉल आहे. चला, no more argument, don't worry, be happy, it's a no ball. धावसंख्या 4. मॅच ऑन. ऑन साईडला स्वीप करायचा होता, कदाचित वाईट. येस, वाईट +1. 2 धावा, धावसंख्या 2 ने पुढे. मण्याने मार्क चांगले मारतायत. धावा 6 झालेल्या आहेत, 6 बरोबर, 3 वर. अंडर आर्म क्रिकेट म्हटलं तर अंडर आर्म क्रिकेटमध्ये असंच म्हणतात गणेश की 1 वर, 2 वर, 3 वर, म्हणजे चेंडूंपासून जितक्या धावा जास्त तेवढे वर. मार्क स्ट्रायकिंग इन वरती मार्क. ललितचा बॉल ऑन ड्राईव्ह, 1 रन. एकेका धावेने धावा संख्या पुढे सरसावली जाताना तुम्हाला पाहायला मिळते. मॅचेस फास्ट होत इथे, बॉल खरं तर कुठे जास्त दूर जात नाही, त्याचा बेनिफिट आहे. आणि प्लेअर खरं तर वेळेवरती येतात, त्या गोष्टीला महत्व आहे. पण असे अनेक खेळाडू आहेत की जे संघांमध्ये स्थान मिळूनही ते येत नाहीत, याच गोष्टीचं दुःख होतं. सोडून दिलाय, it's a wallet delivery. हा चेंडू ग्राह्य धरला जाईल. Dot ball.
पुढे आलाय, ड्राईव्ह केलाय, एक धाव शेवटच्या बॉलवरती मिळते. लास्ट बॉलवरती कंप्लीट सिंगल. सिंगलने धावा संख्या धावा फलकावरती 8. End of the first over, 8 on board without loss S.N.C.C. अप्रतिम संगीत, अंगावरची शहारा आणणारं संगीत, ऐता क्षणी अंगामध्ये ऊर्जा संचारावी असं संगीत छत्रपती शिवरायांचं, हिंदवी स्वराज्याचं संस्थापक, ज्यांचा इतिहास खरं तर आपल्याला शिकवायला हवा होता, तो इतिहास कधी आपल्याला शिकवलाच नाही. राजे शिव छत्रपती असतील, शंभू राजे असतील, त्यांचा इतिहास कधी आपल्याला शिकवला नाही. या गोष्टीची नेहमी खंत वाटते. त्यामुळे जिथे आम्ही समालोचन करण्यासाठी जातो तिथे आवर्जून छत्रपतींनी आपल्यासाठी काय केलंय त्याचा नाम उल्लेख आम्ही करतो. येणाऱ्या नवीन पिढीला खरं तर महाराजांचं महत्त्व कळायला हवं. धावा 8. पुढे आला, ड्राईव्ह केलाय, स्वतः फॉलो थ्रू मध्ये अडवलंय, एक रन कंप्लीट. प्रत्येक धावेनंतर जल्लोष होतोय. धाव ना धाव महत्वाची आहे. आणि अजूनही 11 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. येणाऱ्या 11 बॉलमध्ये काहीशा चांगल्या धावा बनवू शकतात. मित्र, एका ओव्हरमध्ये 6 चेंडू असतात. नो बॉल अटेम्प्ट करायला हवा होता. Oh, it's a white ball. Late cut करायचा होता पण लाईन पाहिली आणि सोडून दिलं. स्पीकरपेक्षा जास्त आवाज खेळाडू कक्षाचा आहे, त्यामुळे जर आमचं समालोचन आपल्यापर्यंत पोहोचत नसेल तर आम्ही दिलगिरी व्यक्त करतोय. धावसंख्या 11.
टॅप केलाय, एकच धाव. धावसंख्या 1ने पुढे मात्र मग पाहतो टोटल आले ते आता 12 या आकड्यावरती. 12 रन्स ऑन बोर्ड. 8 चेंडू झालेले आहेत, 12 धावा धावफलकावरती, 4 ऊपर, 12 रन स्कोरबोर्ड पर, 12 धावा धावा फलकावरती. मराठा विभाग क्रिकेट संघ आयोजित मानाची स्पर्धा, सन्मानाची स्पर्धा, अभिमानाची स्पर्धा आणि गौरवाची स्पर्धा, ही परंपरेची स्पर्धा आणि चौथ्या पर्वातली स्पर्धा मराठा विभाग प्रीमियर लीग सीझन 4. गोलंदाजाला निर्धारित जागा असते, तिथूनच त्याला गोलंदाजी करणे अनिवार्य असतं. पुढे आलाय, फटका चांगलाय आणि क्षेत्ररक्षक आहेत. एका धावेवरती समाधान मानावं लागेल. धावसंख्या 1ने पुढे, 14 14 14 सोडून दिलाय. It's a white ball. एकेका धावेने किती आनंद मिळतो बघा. मॅच जिंकल्या इतका आनंद एकेका धावेने इथे मात्र खेळाडू कक्षाला होतोय. पेनल्टी ऍड केली नाहीये, आम्ही इनिंग नंतर ऍड करू. 18 बॉल नंतर पेनल्टी ऍड होईल. व्हाईट बॉल. कुणालवरती दडपण आहे की काय, कुणालवरती प्रेशर आहे की काय? वारंवार एक्स्ट्रा रन. परत यार सोडून दिलाय. It's a white ball. Extra Ganesh किती आलेत बघा, 5 एक्स्ट्रा आलेले आहेत. अजून किती शिल्लक आहेत? घ्या आणखीन एक. No ball. धावांची गती तर बघा कशी वाढली. 17 धावा, 17. हलक्या हाताने स्टिअर केलाय एकेरी धावेसाठी. धावसंख्या 1 ने पुढे, टोटल आली ती 18वर. 18 19 नाही 4 19 आहेत. याने 18 लिहिलेला कुत्र्याने. 19.
19 धावा सोडून दिलाय. व्हाईट बॉल, क्या बात आहे. बॅटिंग करणाऱ्या संघाच्या खात्यामध्ये आनंद आनंद आणि फक्त आनंद पसरलेला तुम्हाला पाहायला मिळेल. अतिरिक्त धावा आल्या तर किती, जवळपास 7 एक्स्ट्रा आहेत ना. ओ फटका चांग आणि अडवलंय अडवलंय. फटका तर फार सुंदर होता. शेवटच्या बॉलवरती एक रन मिळाली. स्ट्राईक स्वतःकडे ठेवण्याचा निर्णय घेतला तो मार्कने. 2 षटकांच्या नंतर 21 धावा, 21. 2 ओव्हर नंतर 21 धावा झालेल्या आहेत. पेनल्टी लास्ट ओव्हर नंतर ऍड करू, लक्षात ठेवा Mark. Shri Sai event, Bablu balloon decoration, cold fire, paper blast, fire work, Vijay Jadhav, Prathamesh Jadhav, Abhishek Shinde यांची संकल्पना. शाकेश साळुंके यांना तुम्ही पाहू शकाल. त्यांच्यासोबत नीरज साळुंके यांचे काका आहेत. नीरज नक्की खरोखर ऑर्डरवरती आलेत की नाही हे चेक करायचं होतं त्यांना. विश्वास वाटतं मला तर नाहीये. घरी सांगितलं ऑर्डरवर चालू, पण खरंच आलेत का ते पाहण्यासाठी ते आले होते. पुढ्याला ड्राईव्ह केला. ओ हो, एकच रन, एकच रन, एकच रन असेल. धावसंख्या 23, 23, 23 धावा धावफलकावरती आपण पाहतोय. मार्क आणि मनीष मारतायत. पुढ्याला ड्राईव्ह, ओ असं वाटलं की कॅच होईल. मार्कचे हृदयाचे ठोके वाढले असतील. कॅच ड्रॉप झाल्याच्या नंतर कुठे त्याचा जीव भांड्यात पडला. 24 धावा. नाही, राजला वाटलं बॉल मागे आला की काय. खोला टाकण्याचा प्रयत्न, एक चोरटी धाव, डायरेक्ट हिट. थर्ड अंपायर, तिसरा पंचांची मागणी केली गेली आहे. आउट, फलंदाज बाद. 24 वरती पहिला धक्का. 24 धावांची पार्टनरशिप बिल्डअप झालेली आपल्याला पाहायला मिळाली. 24 पार्टनरशिप ही भागीदारी, साझेदारी पहिल्या विकेटसाठी. 24 पुढ्याला फटका चांगला, एकच धाव. 25 हे पुढची मॅच HR आणि किम्या पॅकर्स, HR 11 आणि किम्या पॅकर्स तयार राहा. हो हो, शेवटचा बॉल आणि फलंदाज आपण पाहिलं तर साहिलनं लगावला चौकार. शेवटच्या बॉलवरती 4 धावा मिळाल्या. 2 रनची पेनल्टी, 29 होत्या, 29 झाल्या, 2 रनची पेनल्टी, धावा 31, 32चा target. Shri Sai sports be a king brand mark, त्याच ब्रँडच्या बॅटनं बॅटिंग करतात. श्री साई स्पोर्ट्सचे बॅट मी आवर्जून पाहिलं की फार लकी राहते बॅटर्सला, कारण यंदा हंगामामध्ये चिट्टू पावशे देखील ती बॅट वापरतो, त्याला देखील भरभरून यश मिळालं. प्रवीण खनकाने देखील ती बॅट वापरली, सुनील विश्वकर्मा गांगुलीने देखील ती बॅट वापरली आणि तो प्लेअर ऑफ the tournament राहिला KWPLमध्ये. बरेचसे असे खेळाडू आम्ही पाहिले ज्यांनी ती बॅट वापरल्याच्या नंतर त्यांना मात्र भरभरून यश मिळालं. आणि आज मार्क देखील आपण पाहिलं तर या स्पर्धेमध्ये MVPL Maratha विभाग प्रीमियर लीगमध्ये श्री साई स्पोर्ट्स अर्थातच बी अ किंग ती बॅट वापरतो आणि त्याला देखील भरभरून यश मिळत आहे. आणि बघा तो देखील मोस्ट व्हॅल्युएबल प्लेअरमध्ये पहिल्या क्रमांकावरती, म्हणजे श्री साई स्पोर्ट्स हा बऱ्याचशा खेळाडूंसाठी लक्की ठरलेला ब्रँड आहे. शैलेश पाटील, पराग पाटील, नेहमी आम्ही त्यांचं कौतुक करतो. कॉल दिला ऑलरेडी. SR 11 आणि किमया पॅकर्स दोन्ही टीमचे कॅप्टन तयार राहा, लगेच टॉस करून घ्या लगेच. चला मन्या, पहिला चेंडू फटका चांगला, तितकं जुनं क्षेत्ररक्षण, रनआउटची संधी आणि येस विकेटचं पतन आपल्याला पाहायला मिळेल. 0 या धावासंख्येवरती पहिला धक्का DJ Mayank super किंग्सला. नवीन फलंदाज केपीने फार मला तर एक्स्ट्रा रन खर्च केले होते आणि आता त्याला ते वसूल करायचे आहेत. केपीने जशा धावा खर्च केला होता तसे वसुलीची प्रक्रिया त्याला सुरू करावी लागेल पहिल्या बॉलपासून. खर्चा किया है तो वसूलना भी पडेगा.
आणि इथे बघा त्याच्या देखील आता श्री साई स्पोर्ट्स बॅटो ड्राईव्ह केलाय क्षेत्ररक्षक समोर आणि इथे संधी आहे पण नाही. पंच सांगतात की फलंदाज पॉपिंग क्रीज मध्ये सेफली पोहोचलाय. निर्धारित दिलेल्या जागेमध्ये फलंदाज पोहोचला गेला सफलतापूर्वक. धावसंख्या 1 मिळेल. धावफलक 1 ने पुढे. पहिली धाव धावफलकावरती अंकित. धावसंख्या श्री गणेश होत असताना आपण पाहतोय. मराठा विभाग प्रीमियर लीग पर्व चौथं, ज्या चौथ्या पर्वाचा आम्हाला आहे गर्व. फटका चांगला खेळला, क्षेत्ररक्षक आहेत. बघा ना, जेव्हा तुमच्या पहिल्या इनिंगमध्ये चांगला धावा होता तेव्हा सेकंड इनिंगमध्ये फिल्डिंगमध्ये टेम्परामेंट बघा त्या सगळ्या खेळाडूंचा, तो आत्मविश्वास खरं तर आपल्याला पाहायला मिळतोय, ती ऊर्जा आपल्याला पाहायला मिळते. म्यूट करणार. ड्राईव्ह केलाय, हो चपराक लगावली आहे कुणालने. आता धावांची वसुली सुरुवात. चौकार. संख्या 6. Kimaya won the toss, selected to bat first. Batting ना. आणि इथे काय घडलंय बघा, धावता धावता रनआउट झालेला. येस, धावचीच्या स्वरूपात फलंदाज होतोय बाद. थांबा पंच, मला वाटतं क्रॉसिंग कंपल्सरी आहे का? नाही. ओके. पुढे खेळलाय आणि नाही. क्रॉसिंग म्हणजे आउट झाल्यावरती आपला बॅट्समन जो नवीन येतो ना, कारण तो डायरेक्ट निघून आला बाहेर. End of the first over, 7 on board, loss of 2 wicket. 7 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. पाठलाग 32चा करायचा होता.
छत्रपती शिवरायांनी स्वराज्याचं तोरण बांधताना तोरणा किल्ला जिंकला प्रथमतः. त्याचा कारकिर्दीतील पहिला किल्ला तोरणा आणि तिथून हिंदवी स्वराज्याचं जणू काय तोरण बांधलं गेलं. हो हो, डायरेक्ट हिट, मैदान सोडावं लागेल आणखीन एका फलंदाजाला. वन मोर गॉन, तू चल मैं आया, ही स्थिती आपल्याला पाहायला मिळते. Back to back wicket. Raigad किल्ला महाराष्ट्राची शान आहे. खरं तर शान अखंड हिंदवी स्वराज्याचे आहे, ज्या गडावरती राज्याभिषेक सोहळा मोठ्या थाटानं माटानं पार पाडला. खरं तर आजवर छत्रपती शिवरायांनी अनेक अनेक कित्येक शेकडो किल्ले जिंकले, पण एकाही किल्ल्याला स्वतःचं नाव त्यांनी दिलं नाही. त्यामुळे खरं तर आपण येस व्हाईट बॉल एक लहान कोणती गोष्ट केली ती मीपणा डोक्यावर घेऊन मिरवतो. एखाद्या खेळाडूने एक सामना जिंकू तर मी केलं मी केलं करतो, पण छत्रपती शिवरायांनी आपल्या कारकिर्दीत इतकं काय केलं पण कधीच मी केलं हे त्यांनी शब्द त्यांच्या मुखातून आपण पाहिला नाही. मीपणा कधी आपण बाजूला ठेवावा हा आपला इतिहास सांगतो. सॉफ्ट अँड ऑन साईडला खेळला, एकच रन मिळेल. आजवर कित्येक राजे झाले, कित्येक राजे करोडोच्या अब्जोंच्या महलात राहिले, पण छत्रपती शिवरायांचं महल कुठे तुम्हाला पाहायला मिळणार नाही. पण आज खरं तर अभिमान या गोष्टीचा, बॉक्स आउट फलंदाज बाद, की अभिमान या गोष्टीचा आहे की आज खरं तर आपण पाहिलं तर या जगातील पहिलं छत्रपती शिवरायांचं मोठं मंदिर तुम्हाला पाहायला मिळेल. खरं तर घरातले गणपती चौकात आले, पण चौकातले शिवराय कधी घरात येऊ शकले नाही, या गोष्टीची नेहमी आम्हाला खंत राहिली. चौकातले शिवराय घरात कधी येणार, घराघरात शिवजन्मोत्सव सोहळा कधी पार पाडला जाणार, या दिवसाची आवर्जून वाट पाहिली जाते. त्यामुळे एकमेव राजा असा ज्याच्यात दोन शिवजन्मोत्सव सोहळे आपण पाहतो, ज्याच्यात जयंती सोहळा दोन वेळेस वर्षातून पार पाडला जातो. बरोबर आहे, कारण ही मॅच जर क्लोज असती तर मात्र जरूर ऑब्जेक्शन घेतलं गेलं असतं या गोष्टीवरती.
Yes Nikam sir, match जर क्लोज असती तर या गोष्टीवरती ऑब्जेक्शन घेतलं गेलं असतं, पण मॅच दूर आहे म्हणून कोणी काही म्हटलं नाही, त्यामुळे कन्फर्मेशन घेणं हे फार महत्त्वाचं आहे. तेच निकम सरांनी. हो, direct hit but not out. क्या बात आहे. आवाज बघा, मी कालच सांगितलं नीरज की उल्हासनगर 1 2 3 4 5 सगळीकडे आवाज घुमतोय. हा धावा 10 कट केलाय, एकच रन, सिंगल मिळेल. आज आपल्या उल्हासनगरमध्ये देखील आपण पाहिलं गेल्या 10 ते 15 दिवसांमध्ये बदलापूरमध्ये जर तुम्ही पाहिलं गौमांस किती मोठ्या प्रमाणावरती सापडतंय. सरकार करतंय काय? सुलभाताईंशी देखील आम्ही या गोष्टीची चर्चा केली होती, त्यांनी सांगितलं जेव्हाही तुम्हाला या गोष्टीत मदत लागेल तेव्हा आवर्जून. दांडी गोल मार्क आज चमकतोय. त्यामुळे सुलभाताईंनी सांगितलं की तुम्हाला कधी जर गौरक्षणासाठी तुम्हाला मदत लागली, धर्मरक्षणासाठी आवर्जून तुम्ही या, आणि मला कधी तुम्ही रात्री जरी कॉल केला तरी माझी मुलं तुमच्या रक्षणासाठी, तुमच्या मदतीसाठी येतील. आणि वैभव दादांनी नेहमी आम्हाला साथ दिलेली आहे या स्पर्धेमध्ये. खरं तर रागिणी रणरागिणी ती वाघिणी, एक नारी सप्पर बारीक, कल्याण पूर्व विधानसभा दमदार आमदार सौभाग्यवती सुलभाताई गणपतशेठ गायकवाड यांचं मोलाचं सहकार्य, पंकजजी तातवडेकर यांचं महत्त्वपूर्ण सहकार्य, सुनील भाई जानवेलकर साहेबांचं महत्त्वपूर्ण योगदान राहिलंय, मंगेशजी पालंडे यांचं महत्त्वपूर्ण योगदान राहिलंय. रनआउटच्या स्वरूपात आणखीन एक फलंदाज बाद. आता फक्त औपचारिकता शिल्लक या मॅचमध्ये असंच म्हणावं लागेल, फॉर्मॅलिटीज फक्त पूर्ण होत आहेत. त्यानंतर चंद्रशेखरजी यादव साहेब असतील, विशालजी बाविस्कर साहेब असतील, सगळ्यांचं महत्त्वपूर्ण योगदान आहे. सगळ्यांचे नामोल्लेख आम्ही जरूर आपल्यापर्यंत करू. उल्हास जी फालके साहेब असतील, त्यासोबत आपण पाहतोय राजेशजी चांदपूरकर साहेब असतील, संदीपजी सुर्वे साहेब असतील, शंकरजी लातूरकर साहेब असतील, निखिलजी वसिटा साहेब असतील, सचिनजी कदम साहेब, रक्षा जयश्री सुनील सुर्वे साहेब, संकेतजी सचिन कदम साहेब, ओम, या सर्वांचा मी मनपूर्वक आभार व्यक्त करू. 7 गडी गमावल्यात. चांगला ओ व्हाईट बॉल बाहेर होता ओमकार, आणि एस एक रन, सिंगल मात्र कंप्लीट केले जाते. धावसंख्या सिंगलने पुढे 13, 3 बॉल 19, 1 रन, 2 चेंडू आणि 18, 2 बॉल 18ची गरज या मॅचमध्ये. 2-18, औपचारिकता फक्त शिल्लक आहे. पुढच्या सामन्यासाठी तयार राहायचं आहे HR 11 आणि किमया पॅकर्स. HR 11 आणि किमया पॅकर्स आपण तयार राहा.